आमच्यासाठी तर कधी घरी बनवलीच नाही, आज करायला.
शाळा चालला तू? शाळा चालला? व्हिडिओ येणार युट्यूबला. नमस्कार पब्लिक, स्वागत तुमचं आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर आपला हा पहिला ब्लॉग आहे बघा. चला
चूल पेटा ना चूल.
तू पेटव ना.
बिर्याणी करायची, बिर्याणी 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 खायची तुमच्या हाताची.
काय खायचं तुला इकडे बाय? हिला माझ्या हाताची बिर्याणी खायची आणि तुला तू काय खात नाही वाटतंय ना?
नाही, पोळी भाजी
चटणी आणि भाकर खाते तू.
चटणी भाकर खायची. वडापाव
पाव वडा नाही म्हणत त्याला, वडापाव म्हणत असते ते.
वडापाव आण मला, वडापाव चार.
चार वडापाव खायला?
मग येईल भरपूर पाहिजे मला.
अरे बाप बाप बाप, चार वडापाव खाणार. तुला काय खायचं? बिर्याणी?
मला बिर्याणी खायची.
तर आज आम्ही चुलीवर बिर्याणी करणार बघा. ही आमची चुली इथं. चुलीवर बिर्याणी करतो, कारण की दम बिर्याणी ना, तर चुलीवरच करायला लागणार आहे. मस्त पाऊस पडलेले आहे, लाकडं पण आपल्या घरी. हे लाकडं मस्त ओले पण नाही झालेले आपले लाकडं, वायल वायल खनखन वाळलेले, डन डन पेटणार ते. शाळा चालला तू? शाळा चालला?
हा म्हणा, हा म्हणा, हा म्हणा.
इकडे बाय व्हिडिओ काढलेलो. येऊ नको तू फारी पळून, शाळा राहा दिवसभर. चला तुम्हाला आपला घरचा टूर देतो. सगळ्यात पहिला हे आपलं देवघर, पूर्ण देवघर बघा, हे देव बाप्पा आहे. त्याच्यानंतर हा किचन रूम, हे आपलं वॉशरूम आणि ते कपडे धुवायचे इथं. इकडे चूल वगैरे. आणि हे आपली रूम बघा, हे आपली रूम आहे. आपला बेड, कपाट. माझी बायको सुप्रिया, जे कोणी ओळखीत नसेल ते सांगून देतो, कारण की तुम्हाला आज त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. हाय कर
हाय गाईस.
किडे झाले त्याला एकूण टाकायची.
किडे झाले जेवर.
मग
आता व्हिडिओ बनायला लागलो मी, आपला व्हिडिओ येणार युट्यूबला.
येणार आहे का बाई?
हा मग अरे तू नीट धर ना, ते सांडण ना पाहिजे. अरे अरे पडली पडली, अरे सांड सांडली सांडली.
गेलं गेलं गेलं.
आता बसलो, चल उचल धर.
ताकद ताकद.
नम्मान घेऊन जा, सांडशील नाही तर पडशील. तर माझं पाणी तापलेलं, मी आंघोळ वगैरे करून भेटतो तुम्हाला. तर बघा ही आलेली आमच्या घरी. आता आम्ही बिर्याणीची तयारी करते बघा. काय करते? पुदिना हे करते तू?
हा.
हे पुदिना वगैरे कट करते बघा. कोथिंबीर पण आणलेली आहे आणि मसाला पण आणलेला आहे, बाकीचा तांदूळ वगैरे. तर हिने कांदे पण कापून ठेवलेले. ही म्हणे तुमच्या हाताची खायची, तर चला बनवतो आपण. आता याच्यामध्ये तेल टाकीतो थोडं, म्हणजे ते चांगल्या प्रकारे फ्राय होईल बघा.
दिवस घरी बिर्याणी करतो आता, चांगली होती का नाही काय माहिती, चांगली होईल का?
आजपर्यंत तर मित्रांनाच खाऊ घातले ह्याने करून, आमच्यासाठी तर कधी घरी बनवलीच नाही, आज करायला लागले.
बघू आज तुमच्यासाठी बिर्याणी करतो आपण आपल्या बायकोसाठी, तर चांगली होते का नाही काय माहिती.
कसं करतात काय माहिती.
आज फर्स्ट टाइम करतो घरी. वावरामध्ये तर मित्र तर मला नेहमी बोलत असते ते बिर्याणी खायची तर फक्त तुझ्याच हाताची. हा मी चुलीवर करणार आहे बिर्याणी, पण काय झालेले याला लय टाइम लागतो ना, त्याच्यामुळे याला आपण गॅसवर फ्राय करणार बघा. बाकी आपण चिकन दम बिर्याणी तर चुलीवरच करणार आहे. तर आता चूल पेटवलेली, बघुण्याला माती लावतो कारण की बघुना काळ होणार नाही जास्त. चला माती. चिकन दम बिर्याणी करीत आहे तर चिकन घेतलं, चिकनमध्ये दही टाकलं, कोथिंबीर, पुदिना, हे आपला पूर्ण मसाला आहे बघा, आणि कांदे फ्राय करून घेतलेले. आता याच्यामध्ये मिक्स. तर आता आम्ही बघा तांदूळ काढून ठेवलेले, मस्त तांदूळ हे करून घेतलेले उकळून, आणि याच्यामध्ये टाकलेले आपलं चिकन. थोडं पाच दहा मिनटं याला हे होऊन देतो, शिजू द्यायचं पाच दहा मिनटं.
शिजू द्यायचे.
एवढा जाळ लागत आहे ना म्हणजे तो पण डायरेक्ट डोळ्याला पाणी येतंय. आरामात ना तर पाडून टाकशील पूर्ण खारला.
लागायला लागलंय खाली.
हा बिर्याणी दमला ठेवलेली, आता अर्धा घंटा आपल्याला थांबायचं आहे, तोपर्यंत आपण चहा वगैरे पिऊ.
मग प्यायची का चहा?
चहा चहा ठेव पहिले. चला चहा भाऊ, दूध आहे ना,
हो आहे. कोण कोण पिणार आहे?
चांगली कर चहा.
आणि करते मी.
बघू चहा कशी करते आता. इकडे किती काय तुला
पोटभर खायची आहे.
पोट भरून खायची? एक दोन येते का?
हा.
किती पर्यंत
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ बारा तेरा चौदा.
अजून?
एक दोन तीन चार.
मन मन
एक दोन तीन चार.
पुढं.
अडा लालू त्याला गणपती बाप्पा मुंबा.
गणपती बाप्पाचं नव्हतं मला तर सांगितलं बाबा मी एक दोन मला एक दोन मला सांगितलं त्याला मी.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा बारा तेरा चौदा आठला नव्वद तेरा.
आ संभले शंभरे वर आपल्याच्या वर काढून घेऊ आपण, ते कोळसा टाकला होता ना त्यामुळे.
वा वाव.
यायला का वास? व्हेज बनवली घरी, बिर्याणी कशी झाली बघू आता. चांगली व्हायला पाहिजे, नाहीतर वावरामध्ये बनवताना एक नंबरच होती, नंतर घरी बनवली तर बघू कशी होती. चम्मच कलर आलेला आहे, वास पण असा एक नंबर येतो ना.
हा.
हा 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 मोठा आण, मोठा आणला ते लहान आणला.
वास येतोय. मोठा मोठा.
बघू आता आपण चिकन कसं झालेलं आपलं. खाली लागलं वाटतं चिकन थोडं. हा बस कर.